सुरे जनमत दल लंकापवगिरीची परिषदीसाठी निवडला लंकापवगिरीचा धरणवर मालवा पेशापूरवर होता 24 नुमराचा मालवा सदस्य निवडून आलेत इकडून बघितला की आदरໄसबाईचा इकडून बघितला की आदरໄसबाईचा मालवा लंकापवगिरीच्या धोरीची परी सगळा प्रपंचचा पाटील बाईंना या जगाचं मामला सगळ्यांना एकाचच देवाकडे होय रे आपला पाही फुटाला सुरुवात लागलेला जगत माणसाचा पाही बनलाय जसा दरबरा बने फुलई बाईला शिवबा काय हे हट्टी जामने अंगार पळे धुळी करला अरे पाही फुटात माझा देव सुंगला गेला हे दे दिया हे रता महादेवाच्या कुणी दिस ज्याप्रमाणे आपण आपल्याला